नमस्कार, मी श्याम आहिरे आणि तुमचं स्वागत आहे लोक टाइम्स ॲग्रोमध्ये. आज दिनांक 5 फेब्रुवारी आपण आला आहोत रामेश्वर कृषी मार्केट, खारीफाटा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. तर कांद्याची आजची परिस्थिती काय आहे, कांद्याचे सरासरी भाव, जास्तीचे भाव आणि कमीत कमी भाव याच्याबद्दल आज आपण शेतकऱ्यांशी बोलणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया शेतकऱ्यांची कांद्याचे आजचे भाव आणि आजची परिस्थिती.
1001 रुपये, 1011, 12, 25 रुपये, 1000 रुपये, 1055 रुपये, 1060 रुपये, 1061 रुपये, 70 75 रुपये, 1080 रुपये, 1081 रुपये, 1085 रुपये, 1086 रुपये, 1090, 1095 रुपये, 1095 रुपये.
दररोज येण्याचे. काय भाव गेला हो?
855.
कुठला कांदा आहे?
कानडगाव.
चांदवड तालुका.
हा, चांदवड तालुका.
हा का? किती माल आहे अजून?
अजून भरपूर माल आहे ना.
हा का? 960. कुठला कांदा आहे? रायपूर. रायपूर, चांदवड तालुका. हा. कोणतं घरचं बियाणं आहे का?
हो.
काय भाव गेला हो काका? काय भाव गेला?
1090.
1090. कुठला कांदा आहे?
तळेगाव.
चांदवड तालुका.
चांदवड तालुका.
हा का? किती कांदा आहे अजून?
आहे 4-5 ट्रॅक्टर.
हा का? 862.
हो.
कुठला कांदा आहे?
सांगवी.
सांगवीचा का?
700. कांदा काय, कांदा बद्दल काय वाटत? आजचे दिन होणार कांदा का? दौपात मोदीचे दौपात कांदा शेतकरी काहीच करार नाही काय? उमरा नानाशी.
1026. कुठला कांदा आहे? दरेगावचा का? कुठला कांदा आहे हो?
निंबाळे. निंबाळे, रायपूर निंबाळे, मनमाड लासलगाव रोड.
काय भाव गेला?
1155.
1155.
हा. कांद्याची काय यंदा तर कांद्याचं काय बरोबर आहे सर्व, खर्च पण निघत नाही.
काय भाव गेलेला आहे?
हा 1001. वाद वाद वाद, चांदवड तालुका. हा ये.
कुठला कांदा आहे हो?
वादवराडी. हो, चांदवड तालुका.
काय भाव गेला?
1200 रुपये.
काय वाटतं कांदा?
काय अवघड आहे आता, नाविलाज आहे, ठेवता तर येणार नाही, त्या हिशोबानं खाली करीत राहणं.
काय भाव गेला हो? 1114 रुपये. कुठला कांदा आहे? रायपूर, चांदवड तालुका. काय भाव गेला?
940.
940. कुठला माल आहे?
निमोन.
निमोन, चांदवड तालुका.
चांदवड तालुका.
हा, कोणतं बियाणं होतं?
हे राहुरी कृषी विद्यापीठाचं आहे.
कृषी विद्यापीठाचं होतं. काय वाटतं कांद्याची परिस्थिती?
काय आता खर्च निघून राहिले यार.
हा का? काय भाव गेला?
900.
900 रुपये. कुठला कांदा आहे?
झाडी झाडी.
झाडी, एरंडगाव झाडी.
हा, एरंडगाव झाडी.
हा का? काय भाव गया तो? काय भाव गयात? 900 रुपये गयात का?
930.
930. तीन का? बरं. काय भाव गेला हो काका?
800 रुपये का दादा?
800 का?
800 रुपये.
काय भाव गेला?
हा, मला 1080 रुपये जायला. हा.
काय वाटतं कांद्याबद्दल?
काय कांद्याबद्दल काय खर्च निघा ना त्याचा. हा, नुसत्या हा, कांदेच होते पण काही पावसानं खराब होऊन गेले पहिले सुरुवातीचे आणि लेट लावले तर त्याला बाजार नाही. एकरमध्ये आवरेज नाही त्याला, एकरमध्ये लय झाले 40-50 क्विंटल आहे. हा, नाही नाही, खर्च नाही, मजुऱ्या वाढून गेल्या, खताचे भाव वाढून गेले आणि इकडं भाव पडून गेल्यामुळं या वर्षी कोणतंच उत्पन्न हातात नाही.
काय वाटतं परिस्थिती?